आजही संध्याकाळी तिच्या लग्नाचा विषय निघाला. कोणते तरी स्थळ आलेले. तिचे पप्पा मम्मी त्याबद्दल चर्चा करत होते. तिचे पप्पा म्हणाले की मुलगा अमेरिकेला राहतो, पण इथं त्याची काय प्रॉपर्टी आहे तेही पाहायला लागेल. नुसता अमेरिकेला असला तरी काही जमीन वगैरे तर हवी इकडे. अमेरिका म्हटल्यावर साहजिकच तिला पण उत्सुकता होती, कसा आहे तो, कसा दिसतो. तिचे पप्पा म्हणाले की आदिती, आधी आपण कुंडली वगैरे बघू, जुळली तर त्यांना पाहायला बोलवूया. आदिती हो म्हणाली. तिच्यापर्यंत येण्याआधी स्थळांना बरेच फिल्टर्स होते. जमीन हवी, तिच्यापेक्षा पगार अधिक हवा वगैरे वगैरे. आदितीच्या फार अपेक्षा नव्हत्या. फक्त तिला समजून घेणारा पार्टनर तिला हवा होता. बाकी सगळं तिनं मम्मी पप्पांवर सोडलेलं. आदिती एका सॉफ्टवेअर कंपनीत काम करत होती. तिच्या कौशल्यानं केवळ 3 वर्षात तिचं पॅकेज 10 लाख झालं होतं. आदिती दिसायला पण खूप सुंदर होती, पण तिच्या हुशारीचा किंवा सुंदरतेचा तिला अजिबात गर्व नव्हता. ती अगदी मनमिळाऊ होती. मम्मी पप्पांशी बोलून ती तिच्या रूममध्ये तिच्या स्वप्नातल्या राजकुमाराचं स्वप्न पाहायला निघून गेली. 2-3 दिवसात दोन्हीकडच्यांनी पत्रिका जुळवून पाहिली. पत्रिका जुळली, मग पाहायला यायचं ठरलं. अमेरिकेचा मुलगा म्हटल्यावर आदिती पण छान तयार झाली. तिला खूप उत्सुकता होती की कसा असेल तो वगैरे वगैरे. तिच्या घरच्यांचे पण जरा हे नीट ठेव, हे तिकडे, हा नाश्ता बनव, ते बनव असं चाललेलं. शेवटी मुलगी एकदा का तिच्या घरी नांदायला लागली की आपण पण मोकळे असं तिचं पप्पा मम्मीला सांगत होते. आदिती म्हणाली की म्हणजे माझ्यापासून सुटका करून घ्यायची आहे तर पप्पा तुम्हाला. पप्पा म्हणाले, काहीही काय बोलतेस आदू, अगं तू तर आमचा जीव की प्राण. आदिती म्हणाली, पण पप्पा मी गंमत करत होती हो. तेवढ्यात गाडीचा हॉर्न ऐकू आला. पप्पा म्हणाले, आले वाटतं ते लोक. आदू तू आत जा बाळा, बोलवल्यावर ये. तशी आदू आत जाऊन आरशात सगळं नीट आहे ना पाहू लागली. एक जोराचा श्वास घेऊन कम ऑन आदिती, ते काय तुला खाणार नाही, जस्ट चिल अशी स्वतःलाच धीर देत होती. मुलाचा पेहराव मॉडर्न होता, बाकी तो दिसायला सावळा होता. त्याच्या वागण्या बोलण्यात अमेरिका झळकत होती. जुजबी बोलणी झाल्यावर पप्पांनी आदितीला आवाज दिला. ती येऊन बाबांशेजारी बसली. मिस्टर अमेरिकन तर तिला बघतच राहिला, एवढी ती छान दिसत होती. त्याचं असं सर्वांसमोर एकटक बघणं आधी तर आदितीला आवडलं, पण नंतर ती जरा अनकम्फर्टेबल झाली.
दोघांना एकांतात बोलायला पाठवलं. तो तर अगदी बिनधास्तपणे बोलू लागला, एका भेटीत काही जोडीदाराचा निर्णय तर होत नाही, नाही का? आदिती फक्त हसली. तो तिला म्हणाला, तुझा काही पास्ट आहे का? ती नाही म्हणाली. तो म्हणाला, तुझ्यासारख्या सुंदर मुलीला पास्ट नाही? ती परत फक्त हसली. ती म्हणाली, तुम्हाला आहे का? तो म्हणाला, हो, होती माझी girlfriend, but she cheated on me, so मी पण मूव्ह ऑन झालो. बाकी मग कंपनी, काम वगैरे अशी बोलणी त्यांच्यात झाली. तो तिला म्हणाला की मी तुला परत भेटायला आवडेल. ती परत फक्त हसली. कळवतो आम्ही, तुम्ही पण कळवा म्हणून पाहुणे निघून गेले. तिची वहिनी तिला चिडवू लागली, कसा वाटला आदू तुला तो? मम्मी पप्पा म्हणाले. आदिती म्हणाली, ते इतक्यात कसं सांगू पप्पा? पप्पा म्हणाले की वागायला, बोलायला, दिसायला तरी आवडला का? ती म्हणाली, दिसायला ठीक आहे, बाकी पहिल्या भेटीत सगळे छानच बोलतील ना. मम्मी म्हणाली, ठीक आहे, तू विचार कर, आम्हाला तर आवडला आहे. आदिती हो म्हणाली. 3 दिवसानंतर मुलाच्या बाबांचा फोन आला की मुलीला मुलाला अजून परत एकदा भेटायची इच्छा आहे, त्यांच्या भेटीनंतर कळवू काय ते? आदितीचे पप्पा हो म्हणाले. बाहेरच एखाद्या कॉफी शॉपमध्ये भेटायचं ठरलं. यावेळेस तिने मस्त जीन्स टॉप घातलेला, छोटीशी पर्स, केस अर्धवट मोकळे सोडलेले. तो तर तिला बघतच राहिला. खूप सुंदर दिसतीये अशी कमेंट पण त्यानं तिला देऊन टाकली. तिला तो स्वतःबद्दलचं सगळं सांगत होता. त्यांनी आईस्क्रीम ऑर्डर केली. तीही तिच्याबद्दल सांगत होती. मध्येच त्याने आईस्क्रीम खाता खाता तिच्या तोंडासमोर चमचा धरला. ती खाऊ की नको हा विचार करत होती, कारण अजून ते कोणी असे प्रेमी युगुल नव्हते एकमेकांना भरवायला. पण हा अमेरिकेत राहून तेवढा मॉडर्न झाला असेल, उगाच का काकूबाईपणा दाखवावा म्हणून तिनं खाल्लं. तिनंही त्याला भरवलं इच्छा नसताना. पण तिला त्याच्या डोळ्यात बघून जाणवत होतं की त्याची हो आहे. मग जर याला थोडं मॉड वागायला आवडत असेल तर ठीक आहे. आईस्क्रीम खाऊन झाल्यावर तो तिला म्हणाला की तुझी हरकत नसेल तर काही पर्सनल विचारू का? ती जरा पॉज घेत हो म्हणाली. तो म्हणाला, म्हणजे हे गरजेचं आहे, तुझे पिरियड्स कसे येतात? नॉर्मल टाईमवर की डिले पण होतात? आदिती खूप शॉक झाली. यानं खरंच हे विचारलं? पण का? दुसऱ्या भेटीत हे विचारतात? पण अजूनही आम्ही एवढे कम्फर्टेबल थोडी आहोत हे विचारायला. ह्या गोष्टी तर कदाचित त्याच्या आईनं बोलायला हव्या होत्या. तो तिच्यासमोर हात हलवून काय झालं विचारू लागला. ती म्हणाली, काही नाही. तो म्हणाला, मग कसे येतात? ती कसंबसं म्हणाली, नॉर्मल. तो म्हणाला, नाही, तशी काही हरकत नाही, पण पुढे या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
लग्नाच्या आधीच पिरियड्स, सेक्सबद्दल डिस्कशन झालेलं बरं. सेक्स शब्द ऐकून तिला आता तर खूप ऑड वाटू लागलं. ती आजूबाजूला बघू लागली की कोणी ऐकत तर नाही ना. तिला ऑड झालेलं बघून तो म्हणाला की अगं अमेरिकेत तर हे नॉर्मल आहे. कसं आहे इंडियामध्ये मुलींना याची जास्त माहिती नसते आणि आपला पहिला एक्सपिरियन्स का खराब करायचा. अजूनही बरंच तो असंच काहीतरी बोलत राहिला. ती कसनुसं हसत राहिली. मनात विचार करू लागली की मिस्टर अमेरिकन, लग्नाच्या आधी मुलीला एवढं तर माहीत असतं इंडियामध्येही. पण हे सगळं आत्ता बोलणं योग्य आहे का? मे बी हा जरा मॉड आहे, पण मी तेवढी मॉड नाही. तो तिला म्हणाला की चल बाय मग, भेटू पुन्हा आणि माझ्यातर्फे तर हो आहे, तसं बाबा सांगतील तुझ्या पप्पांना. ती घरी आली आणि सरळ रूममध्ये गेली. तिला खूप कसंतरी वाटत होतं. दुसऱ्या भेटीत कोणाशी ह्या गोष्टी बोलण्याइतपत मी तरी एवढी कम्फर्टेबल नाही, मुळीच नाही. काय करू असा ती विचार करू लागली. खरंच नको ह्या मॉडर्न मुलाबरोबर लग्न करायला. उद्या मला अमेरिकेत गेल्यावर हे असंच कर, ते तसंच कर असं सांगेल. तिकडे बीचवर गेल्यावर बिकिनी घाल म्हणेल, मी नाही घालू शकत. मला तिकडे जाऊन गावंढळ समजेल. अर्थात मी काकूबाई नाही, पण एवढी मॉड नक्कीच नाही. नको नको हा मुलगा. तेवढ्यात तिचे आई-बाबा तिच्या रूममध्ये आले. तिचे बाबा म्हणाले, आदू कधी आलीस? काय बोलणं झालं तुमच्यात? त्याच्या बाबांचा आत्ताच फोन येऊन गेला, होकार कळवला आहे त्यांनी. हे सांगताना तिच्या मम्मी पप्पांच्या चेहऱ्यावर आनंद पसरलेला. आदिती विचार करत होती की खूप खुश आहेत हे, काय करू? तिला चिंतेत पाहून तिचे पप्पा म्हणाले, बेटा तुला विचार करायचा असेल तर हवा तेवढा वेळ घे. नाही सांगायचं असेल तर तसं डायरेक्ट सांग, काही जबरदस्ती नाही. तिची मम्मी म्हणाली की तुमच्यात काय बोलणं झालं? ती म्हणाली की मुलगा खूप फॉरवर्ड विचारांचा आहे तो. असे म्हणत ती पप्पांकडे पाहू लागली. तिची मम्मी म्हणाली की सगळ्याच गोष्टी पप्पांना नाही सांगू शकत मुलगी. तुम्ही बाहेर जा बरं, मला बोलू द्या तिच्याशी. तिचे बाबा गेल्यावर तिनं मम्मीला सगळं सांगितलं. ती म्हणाली की मम्मी मला खूप कसंतरी वाटलं. वेळ चुकली त्याची, निदान माझ्यासाठी. आमच्या विचारात खूप फरक आहे. मला मॉडर्न फॅमिलीचा तिटकारा नाही, पण माझे विचार त्याच्या एवढे मॉड नाही होऊ शकत. I know नवरा बायकोमध्ये काही पर्सनल नसतं, पण मी त्याला होकार दिलेलाच नव्हता. कदाचित मी हो म्हटलंही तरी पुढे समजा त्याच्या ह्या अपेक्षा असल्या की मी यात मॉड बनावं, असं मॉड वागावं, तर हे नाही होणार मम्मी.
मम्मी म्हणाली, बरोबर आहे बेटा तुझं. मॉडर्न बनण्याच्या नावाखाली काहीही सहन नाही करायचं. या गोष्टी एक वेळ आता त्याच्या आईनं विचारल्या असत्या तरी एक वेळ मी मान्य केल्या असत्या. पण नको तो एवढा मॉडर्न मुलगा. अमेरिकेत असला म्हणून काहीही विचारेल का? आदू, तू नको टेन्शन घेऊस. विचार पण नको करूस. येईल दुसरं चांगलं स्थळ. तिच्या आईनं बाहेर येऊन तिच्या पप्पांना सांगितलं. तिच्या पप्पांना खूप राग आला. त्यांनी त्याच्या बाबांना फोन लावून नकार आणि नकाराची कारणं दोन्ही सांगितली. माफ करा, पण माझी मुलगी तेवढी मॉडर्न नाही. आदितीला नकार दिल्यानंतर जरा रिलॅक्स झाली. काही दिवसांनी दुसऱ्या एका मुलाचं स्थळ आलं. तेही पाहायला आलेत. आदितीला तो खूप आवडला. विचार जुळत होते, दिसायला चांगला होता. मुख्य म्हणजे आधीच्या मुलासारखा एकटक बघत नव्हता. अजून काय पाहिजे? पण आदितीला हे जरा खटकत होतं. माणसाचं मन कसं असतं, जे नसतं तेच हवं असतं. कळवतो म्हणून पाहुणे निघून गेले. आदिती तर त्याच्याबद्दल मनात स्वप्ने रंगवू लागली. 8 दिवस उलटले तरी त्यांच्याकडून काही होकार नकार असा फोन नाही आला. एक वेळ नकार कळवला तरी चालतो, पण काहीच न कळवणं मनाला हुरहुरी लावतं. तेच झालं आदितीचं. तिच्या मैत्रिणींनी पण तिला सांगितलं की थांब, कदाचित त्याला वेळ लागत असेल विचार करायला. आदितीला कळत होतं पण वळत नव्हतं. 15 दिवस झाले तरी फोन नाही. आदितीला राहावलंच नाही. तिनं फेसबुक ओपन करून त्याला सर्च केलं. त्याला हाय असा मेसेज केला. तो ऑनलाईन नव्हता. बऱ्याच वेळ वाट पाहिली पण तो काही ऑनलाईन आला नाही. वैतागून तिनं फेसबुक बंद केलं. त्यानंतर ती रोज फेसबुक ओपन करून त्यानं मेसेज केला का ते पाहायची, पण नो रिप्लाय. बघितलेला पण नव्हता मेसेज. हा काय फेसबुक पाहत नाही का असा विचार करून आदितीला राग येऊ लागला. पुढच्याच दिवशी त्याचा हायचा रिप्लाय आला. सॉरी, मी फेसबुक मेसेजेस जास्त बघत नाही. लगेच हाही पुढचा मेसेज आला. मेसेज आला तेव्हाही ऑनलाईन नव्हती. आदितीनं मेसेज पाहिला तेव्हा तो परत ऑफलाईन झालेला. पण त्याचा मेसेज पाहून तिला खूप आनंद झाला. ती स्वतःशीच म्हणाली की अच्छा, जास्त ऑनलाईन नसतो तर हा. पण हे काय, कशी आहे वगैरे तर विचारायला हवं होतं ना यानं. तिनं परत मेसेज केला की काही नाही, तुम्ही काही कळवलं नाही होकार नकार वगैरे म्हणून मेसेज केलेला. परत काही दिवस ती सतत मेसेजेस चेक करत होती. तिला आता खरंच खूप राग आलेला की मी किती इंटरेस्ट दाखवत आहे पण याला अजिबात नाही. काय मी पण करते, मला कसा वेळ मिळाला मेसेज टाकायला.
जरी खूप काम आलं असेल तरी म्हणून का एवढा बिझी? हायचा रिप्लाय फक्त हाय? कशी आहे वगैरे जुजबी विचारणं काहीच नाही? याला मी आवडत नसेल कदाचित. मी तरी का एवढं त्याच्या पाठी लागावं? Just leave this topic म्हणून तिनं स्वतःला समजावलं. पण इतके दिवस मनात त्याची स्वप्नं ती रंगवत होती. त्यामुळं तिला यातून बाहेर पडणं कठीण होत होतं. त्यामुळं तिची चिडचिड वाढलेली. शांत आदू चिडचिड करते म्हटल्यावर तिच्या मम्मीनं तिला सांगितलं की आदू, अगं स्थळं येतात जातात, पण लग्न त्याच्याशीच होतं जो या हस्तरेषेत आहे. आदू म्हणाली, मम्मी अगं काम जास्त आलं आहे सध्या, म्हणून जरा चिडचिड होतीये, बाकी काही नाही. आदितीची स्थिती ब्रेकअप झालेल्या जोडप्यासारखी झाली होती. पण या प्रेमात ती एकटीच होती. प्रेम सुरू होता होताच तुटलेलं. एकतर्फी प्रेम तुटल्यानंतर होणारा त्रास हा खूप जास्त असतो. तुटलेल्या मनाला ती जाणीवपूर्वक कामात गुंतवत होती. काही दिवसांनी त्याचा मेसेज आला की हो कळवतील बाबा, सॉरी घरात जरा गडबड चालू आहे. तिनं मेसेज वाचला पण रिप्लाय नाही दिला. गेल्या काही दिवसात जी उत्सुकता तिच्यात भरभरून वाहत होती ती तिला परत अनुभवायची नव्हती. मन लगेच आशा अपेक्षा करतं आणि पूर्ण झालं नाही की हिरमुसतं, नाराज होतं, रडते, चिडतं. त्यातून सावरणं खूप कठीण. म्हणून न जाणो का तिला आता परत स्वतःच्या मनाला या स्टेजमध्ये जाऊ द्यायचं नव्हतं. म्हणून त्यांचा होकार किंवा नकार कळेपर्यंत आता त्याचा विचारच करायचा नव्हता. हळूहळू आदितीनं त्याला डोक्यातून काढून टाकलं. पण कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात तो होताच. फक्त आता त्याला घेऊन वाटणारी स्वप्न बघणं तिनं बंद केलं होतं. त्याला घेऊन होणारी हुरहुरी आता वाटत नव्हती. त्याचे मेसेजेस ती चेक करत नव्हती. उगाच तो जीवाला घोर म्हणून ती शांत होती. तब्बल 2 महिन्यांनी त्या मुलाच्या घरून फोन आला. त्याचे बाबा म्हणाले की आमच्याकडे जरा गडबड चालू होती. माझ्या मुलीची डिलिव्हरी झाली, पण बाळ अत्यंत नाजूक होतं. त्याला घेऊन बरेच दिवस हॉस्पिटलला फेऱ्या माराव्या लागल्यात. आदितीचे पप्पा म्हणाले, बापरे, मग आता कसं आहे बाळ? ते म्हणाले की आता सर्व सुखरूप आहे. त्यामुळे तुम्हाला कळवायचं राहिलं की आम्हाला मुलगी पसंत आहे. तरी एकदा मुलगा मुलगी पर्सनली भेटून बोलून घेतील तर बरं. तिचे बाबा हो म्हणाले. आदिती घरी आल्यावर त्यांनी तिला त्यांचा होकार सांगितला. तिला म्हणाले की तुझं काय म्हणणं आहे ते कळव. ती म्हणाली की मी तर त्याचा चेहरा पण विसरून गेले की तो कसा दिसतो, तर कसं सांगू? खरं तर आदिती चेहरा वगैरे काही विसरली नव्हती, पण तिला राग आलेला. त्याला वाटेल तेव्हा हो म्हणेल, नाहीतर इग्नोर. मला काही किंमत नाही का? तिचे पप्पा म्हणाले, अगं आदू, ते ना त्यांच्या घरी प्रॉब्लेम झालेला. त्यांनी त्यांच्यात झालेलं सगळं बोलणं तिला सांगितलं. मग कुठे आदितीचा राग गेला.
बाबा म्हणाले, अमेयला भेटून घे. भेटायचा दिवस ठरला. पण आदितीला आता ती पहिल्यासारखी हुरहुरी वाटत नव्हती. बसमध्ये बसली आणि काय काय बोलायचं ते ती ठरवत होती. तिचा स्टॉप आला तसं ती उतरली. समोरच तो उभा होता. ती त्याच्याकडे बघतच राहिली. तो आधीच येऊन पोहोचलेला. मेसेजला या वेळेत रिप्लाय न देणारा मुलगा चक्क भेटायला आधीच आलेला. ती त्याच्याजवळ गेली. त्यानं हाय करत हँडशेकसाठी हात पुढे केला. तिनेही हात हलवला. तो म्हणाला, आत बसून बोलूया का? ती हो म्हणाली. दोघे एक चांगलीशी जागा बघून बसले. काय बोलावं दोघांनाही सुचत नव्हतं. अमेय, सॉरी, मी तुझ्या मेसेजला खूप लेट रिप्लाय दिला. आदिती, it's okay. बाळ कसं आहे आता? ठीक आहे. तो तिला स्वतःबद्दल, घराबद्दल सांगू लागला. त्याचं शिक्षण, मग कॉलेज लाईफ. तो म्हणाला की खरं तर मला इतक्यात लग्न करावंसं वाटत नव्हतं, पण किती दिवस असा एकटा राहणार? मी कॉलेजमध्ये एकदम टपोरी काइंड ऑफ होतो. लेक्चर बंक करून भटकायला जायला मला खूप आवडायचं. घरून आमच्या एक नियम आहे की कुठेही असलात तरी 7-8 पर्यंत घरी यायचं. त्यामुळं रात्री उशिरापर्यंत मित्रांसोबत धमाल कधी केलीच नाही. कधी ना पार्टी ना पिकनिक. आईबाबांना पोरांनी कुठेही गेलेलं चालत नाही. त्यामुळं मी कॉलेजमध्ये खूप मजा करायचो. तो हसला. तीही त्याच्या या गमतीदार स्वभावामुळं हसली. तो म्हणाला की आईबाबांना तर असं रिक्षा, बसने पण फिरलेलं आवडत नाही. ते नेहमी कॅब बुक करून जा सांगतात. ती म्हणाली, ओ, बस तर माझी खूप फेवरेट आहे. भरपूर गप्पा झाल्यावर ते जायला निघाले. तो म्हणाला, थांब, मी तुझ्यासाठी कॅब बुक करतो. ती नाही म्हणत होती, पण तो म्हणाला, नको, सेफ जाशील. ती काही नाही म्हणाली. पैसेही ती नको नको म्हणत असताना पे केले. ती घरी आली. एकंदरीत तो डिसंट वाटला. नाही म्हणायला जागा नव्हती. ती हो म्हणाली, पण मनातून ती शुअर नव्हती. सुपारी फुटली. तिनं तिच्या फ्रेंडला प्रियाला फोन केला, जिचं अरेंज मॅरेज झालेलं. आदिती, प्रिया, अगं लग्न ठरलं माझं. प्रिया, कॉंग्रॅच्युलेशन्स डिअर. कोण आहे, कुठे राहतो, नाव काय? आदिती, सगळं सांगते गं, पण आधी माझं ऐक तर. तिनं आत्तापर्यंत घडलेलं तिला सगळं सांगितलं. ती हेही म्हणाली की आम्ही पहिल्यांदा भेटलेलो, पण मला ती एक एक्साइटमेंट नाही वाटली. भेटलो, लग्न ठरलं, पण मला अजूनही त्याच्याबद्दल काही वाटत नाही आहे. साधारण कधीपासून वाटेल तरी? मला टेन्शन येत आहे. प्रिया, अगं वेडाबाई, असं कसं इतक्या लवकर वाटेल? हा काय सिनेमा आहे का लगेच लग्न ठरल्या ठरल्या प्रेम व्हायला? वाटेल हळूहळू. असंही तुला आधी वाटत होतं, पण मध्यंतरी ते सगळं घडल्यानं तू तुझे मन वळवलं होतं ना? मग जरा वेळ दे मनाला परत. एका भेटीत मलाही काहीच वाटलं नव्हतं. लग्नाला 2 महिने शिल्लक होते. तिथपर्यंत मी खरंच याच्याशीच लग्न करावं ना हा विचार करत होते. त्यामुळं जस्ट चिल.
आदिती, thank you यार, तुझ्याशी बोलून मला खूप बरं वाटत आहे. चल मी फोन ठेवते, म्हणत दोघींनी एकमेकींना बाय केलं. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा उर्वरित भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल आणि तो भाग बघायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. कथा आवडत असेल तर लाईक आणि शेअर करा. Thank you.